नमस्कार मंडळी, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच असणार. तर आज आपण तांदळाची बर्फी करणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही तांदळाची बर्फी करणार आहोत. बरीचशी बर्फी केली जाते, पण आपण त्यातलीच आज ही तांदळाची बर्फी करणार आहोत. पण ही घरच्या साहित्यामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आज आपण ही तांदळाची बर्फी करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, त्यानंतर एक वाटी गूळ घेतलेला आहे, काजू बदाम घेतलेला आहे. त्यानंतर मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तूप टाकलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आता तांदूळ टाकून घ्यायचे. ते तांदूळ आता आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. कमी गॅसवरती आपण हे तांदूळ सर्व भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या तांदूळचा कलर चेंज झालेला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता चांगला. इथे तुम्ही बघू शकता आपलं तांदूळ भाजलेला आहे, किती छान कलर आलेला आहे त्याला. त्यानंतर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता ते तांदूळ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता. त्यानंतर त्यामध्ये काजू बदाम टाकून घेऊ व आपण हे आता मिक्सरमधून फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं बारीक झालेलं आहे. मस्त असं बारीक करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त असं बारीक झालेलं आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक ग्लास दूध ओतलेलं होतं, ते आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता हे आपण असं हलवत राहायचं. दुधाला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये आता ते तांदळाचे मिश्रण टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व मी एकत्रच टाकलेलं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, ते आपण सर्व एकत्र हलवत राहायचं सारखं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते सर्व आपण हलवून एकत्र करायचं. तुम्ही बघू शकता असं सर्व आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी विलायची पूड टाकलेली आहे त्यामध्ये, त्यामुळे टेस्ट खूप छान येते बर्फीला. ते सर्व आपण आता एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी एक वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. आता ते सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असं सर्व गूळ विरघळू द्यायचा. तुम्ही बघू शकता सर्व गूळ आपला विरघळलेला आहे. बर्फी बनण्यासाठी आपलं स्ट्रक्चर खूप छान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी केक टीन घेतलेला आहे, त्यामध्ये मी बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपर नसेल तर तुम्ही मैदाही वापरू शकता. त्यानंतर तुमच्याकडे कुकरचा डबा असेल तर तुम्ही कुकरचा डबाही घेऊ शकता. त्यानंतर आपण ते मिश्रण त्यामध्ये सर्व टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण त्यामध्ये टाकून घ्यायचं.
असं सर्व मिश्रण टाकून झाल्यानंतर आपण त्याला आता प्लेन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण त्याला सर्व एका बाजूनी प्लेन करून घ्यायचं. इथे आपलं प्लेन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी 10 मिनिटासाठी गार होण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यानंतर आता आपण काढून घेऊया. बघू शकता किती छान असं आपलं बर्फी तयार झालेली आहे. बटर पेपर ही अगदी अलवारपणे निघलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. इथे मी कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली बर्फी होत आहे. तांदळाची बर्फी खायला एकदम टेस्टी लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की घरी करून बघा. ही बर्फी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान अशी स्पॉन्जी बर्फी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या बर्फीला, किती छान तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खायला पण खूप छान लागते. बऱ्याचशाच आपण बर्फी खातो, अशी तांदळाची बर्फी एकदा तुम्ही करून बघा. बघू शकता किती छान अशी आपली बर्फी तयार झालेली आहे. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही नक्की घरी करून पहा. आवडली
इथे तुम्ही बघू शकता आपली तांदळाची बर्फी तयार झालेली आहे. कशी केली काय केली तुम्ही बघितलंच असेल. अगदी झटपट होते आणि कमी साहित्यात ही तांदळाची बर्फी तयार होते. तुम्ही नक्की घरी करून बघा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच भरभरून माझ्या चॅनलला प्रेम द्या आणि सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.